जनरली पूर्व परीक्षेमध्ये सनराईज इंडस्ट्री म्हणजे काय यासारखे प्रश्न येतात, हिंदू ग्रोथ रेट म्हणजे काय यासारखे प्रश्न येतात आणि का मिसिंग मिडल यासारखे प्रश्न येतात. तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने म्हणजे पी आय बीची वेबसाईट आहे, तर इयर इयर एंड रिव्ह्यूमध्ये एक शब्द वापरलेला आहे. तो शब्द काय आहे, ज्याला म्हणतात Goldilocks moment, India's Goldilocks moment. आयोग सरळ प्रश्न विचारेल, Goldilocks Moment म्हणजे काय? ही अर्थव्यवस्थेची एक संकल्पना आहे, अशी टर्मिनॉलॉजी किंवा अशी सिच्युएशन आहे की ज्यामध्ये इकॉनॉमीमध्ये सगळं नॉर्मल चालत असते. नॉर्मलचा अर्थ काय होतो बेसिकली बघा, जेव्हा ग्रोथ वाढते तेव्हा इन्फ्लेशनसुद्धा वाढते, म्हणजे भाववाढ पण होते, आणि भाववाढ कमी झाली तर ग्रोथ पण कमी होते. हे आपण इकॉनॉमीच्या रूलमध्ये बघतो. पण अशी कंडिशन्स की ग्रोथ पण वाढत आहे आणि भाववाढ कमी होत आहे, मागणी पण अर्थव्यवस्थेमध्ये बऱ्या प्रमाणामध्ये आहे, अर्थव्यवस्थेचा एक्सटर्नल सेक्टर सुद्धा चांगल्या स्थितीमध्ये आहे, याला म्हणतात Goldilocks Moment. सरकारचं म्हणणं असं आहे की दोन हजार जे आता मागचं पंचवीस हे वर्ष होतं ते भारतीय अर्थव्यवस्थेसाठी गोल्डीलॉक्स आहे. म्हणजे मागच्या वर्षी ग्रोथ रेट आपला सिक्स पॉईंट टू पर्सेंट होता आणि या वर्षी एक्सपेक्टेड हा एट पॉईंट टू पर्सेंट आहे. Moody's, I M F, R B I यांनी सुद्धा आपले फोरकास्टिंग हे वाढवलेले आहे. या अवस्थेला Goldilocks Moment असे म्हणतात. जर आयोगानं प्रश्न विचारला तर व्यवस्थितपणे पर्याय शोधून त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा.